नमस्कार मंडळी. यावर्षी म्हणजे 2025 दिवाळी व दिवाळीचा मुहूर्त याविषयीची विस्तृत माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. मंडळी, दिवाळी सणाचे साजरे करणारे महत्त्वाचे दिवस असतात ते म्हणजे 5. दिवाळीची सुरुवातच होते ती वसुबारस या दिवसापासून आणि त्यानंतर धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी व दिवाळी. पाचवा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा, दीपावली पाडवा आणि हो, त्यानंतरचा दिवस भाऊबीज हा आहेच. मंडळी, यावर्षी आपण हे सर्व दिवस कोणत्या दिवशी साजरे करणार आहोत या विषयाची माहिती करून घेणार आहोत. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांबरोबर गप्पा मारतोय ते म्हणजे आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध धार्मिक गोष्टींविषयीची माहिती, शास्त्रोक्त माहिती घेण्यासाठी आपल्या या Jyotish Katta चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे प्रकाशित होणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकेल. चला तर मग आज आपण जाणून घेऊया दिवाळीच्या या 5 दिवसांबद्दलची माहिती. या वर्षाचा दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस हा दिवस आलेला आहे शुक्रवार तारीख 17 ऑक्टोबर. म्हणजे या दिवशी गाई व तिचं वासरू यांची पूजा संध्याकाळच्या वेळी केली जाते. आपल्या हिंदू धर्मात गाईला फार अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तिची पूजा या दिवशी केली जाते. असं मानलं जातं की समुद्र मंथनाच्या वेळी ज्या कामधेनू प्राप्त झाल्या त्यामध्ये 5 प्रकारच्या गायी होत्या आणि त्यामध्ये नंदा या गायीची पूजा या वसुबारस या दिवशी अनेक प्रकारच्या आपल्या कामनापूर्तीसाठी तसेच आपल्या मुलाबाळांच्या सुख, समाधान, कल्याण व सुदृढ आरोग्यासाठी ही पूजा केली जाते. या दिवशी संध्याकाळी गायीची व वासराची पूजा करतात. तिच्या पायावर पाणी घातलं जातं, तिला हळद कुंकू वाहिलं जातं, फुलं अक्षदा वाहिलं जातं, हारही गळ्यामध्ये घातला जातो, तिला निरांजनाने ओवाळलं जातं व तिला स्पर्श करून नमस्कार केला जातो. प्रदक्षिणासुद्धा अशा वेळेला करायची असते. अशीच पूजा तिच्या वासराची सुद्धा केली जाते. प्रत्यक्षात तशी गाय आणि वासरू जर आपल्याला उपलब्ध नाही झालं तर एका पाटावर तांदळाने किंवा आपल्या रांगोळीने गाई व वासरू यांची प्रतिमा म्हणजे प्रतिकात्मक चित्र काढून त्या प्रतिमेचं पूजन केलं जातं अगदी मनोभावे. या दिवशी काही स्त्रिया तर दिवसभर उपवास देखील करतात आणि हा उपवास संध्याकाळी बाजरीची भाकरी, करडईची किंवा गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. मूग आणि गव्हाचे पदार्थ या दिवशी खाल्ले जात नाहीत. मंडळी, याच दिवशी म्हणजे 17 ऑक्टोबरला वसुबारस व रमा एकादशी या दोन्ही तिथी एकत्र आलेल्या आहेत आणि म्हणून याच दिवशी वसुबारस आणि एकादशी या दोन्हीही पूजा केल्या जाणार.
पाळल्या जाणाऱ्या दोन्ही तिथी. एकादशी असल्यामुळे या दिवशी आवर्जून आपण विष्णू सहस्त्रनामावलीचा सुद्धा पाठ करू शकता. आता आपण जाणून घेऊया ते म्हणजे धनत्रयोदशी. हा दिवस यावर्षी आला आहे शनिवार 18 ऑक्टोबर या दिवशी. या धनत्रयोदशीला दिवाळीतला दुसरा दिवस म्हणतात. कार्तिक कृष्ण त्रयोदशीला समुद्र मंथनापासून आयुर्वेदाचे जनक भगवान धन्वंतरी हे अमृत कलश घेऊन प्रगट झाले होते व हे अमृत देवांना देऊन त्यांना अमर केलं. आणि म्हणूनच धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला दीर्घायुष्य व चांगले आरोग्य, सुदृढ आरोग्य लाभण्यासाठी याच आरोग्याची देवता धन्वंतरी या देवतेची पूजा केली जाते. तसेच मृत्यूची देवता यम याची सुद्धा या दिवशी पूजा करतात. या दिवशी विशेष करून मंदिर, गोशाळा, नदीचा घाट, विहीर, तलाव, बाग बगीचे अशा ठिकाणी दिवे लावले जातात. तसेच गृहोपयोगी वस्तू, दागदागिने, आभूषणे, नवीन वस्त्र, वाहन यांची सुद्धा खरेदी केली जाते. सोना चांदीच्या आभूषणांची खरेदी तर या दिवशी आवर्जून करतात. धनत्रयोदशीच्या या दिवशी पूजेचा मुहूर्त असणारे संध्याकाळी 7:16 ते रात्री 8:20 पर्यंत. अर्थात ही पूजा प्रदोष काळात केली जाते आणि हा प्रदोष काळ सुरू होतो आहे तो म्हणजे संध्याकाळी 5:48 ते अगदी रात्री 8:20 पर्यंत, ज्याच्यामध्ये हा शुभ मुहूर्त आहे. तेव्हा अगदी आपण या पूजा काळात पूजा तर करू शकताच. तसेच मंडळी, या धनत्रयोदशीला आपण कोणती करावी खरेदी याचा व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. तो प्रकाशित झालेला आहे, जुना व्हिडिओ आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. या प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळच्या वेळेमध्ये नदीचा घाट, विहीर, तलाव, मंदिर इत्यादी ठिकाणी दिवे, दीपप्रज्वलन करणं हे सौभाग्यकारक व भाग्यकारक मानलं जातं. या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये आपल्या घरात धनाची म्हणजेच आपल्या घरामध्ये असलेले दागदागिने, पैसा अडका, तसेच आयुर्वेदिक औषधांचं किंवा अर्थात आत्ता जी औषधं आपण खात असाल त्या औषधांचं पूजन केलं जातं. पूर्वेकडे तोंड करून किंवा देव्हाऱ्यासमोर गोमूत्र शिंपडून ती जागा स्वच्छ करायची असते. त्या जागेवर कुंकवाचं किंवा अष्टगंधाचं स्वस्तिक काढून पांढरं शुभ्र किंवा लाल रंगाचं वस्त्र पाटावर अंथरून किंवा जमिनीवर अंथरून त्यावर धन ठेवून त्या धनाची पूजा केली जाते. तसेच धन्वंतरीचा फोटो असेल तर त्याचीही पूजा केली जाते किंवा आपल्या औषधांची. त्याला हळद, कुंकू, अक्षदा, सुगंधित फुलं वाहून अगदी साध्या पंचोपचार पद्धतीने ही पूजा करण्याचा प्रघात आहे. या पूजेसमोर गोलाकार ताटामध्ये 7 किंवा 11 प्रकारची धान्य ठेवून त्यांचीही पूजा केली जाते. या वेळेला धने व गूळ यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि हा नैवेद्य अर्थातच आपल्याला खायचा असतो. तसेच धन्वंतरी या देवतेचे ध्यान करून आपल्या सर्व कुटुंबियांना चांगल्या प्रकारचं आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं अशी प्रार्थना करून ओम धन्वंतराय नमः, ओम धन्वंतराय नमः या मंत्राचा जप 108 वेळा अवश्य करा. तसेच या दिवशी धनाची देवता म्हणजे कुबेराची सुद्धा पूजा केली जाते. 13 दिवे लावून त्या धनाची ओवाळून पूजा करतात. तसेच तिजोरीची सुद्धा आपल्या घरात जर असेल तर त्याची सुद्धा या 13 दिव्यांनी ओवाळणी केली जाते. आणि कुबेराचा जो मंत्र आहे अगदी साधा सोपा, ओम वित्तेश्वराय नमः, ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राचं पठण करून आपल्या वास्तूमध्ये धनधान्याची समृद्धी आणि सांपत्तिक स्थिती सुधारण्यासाठी, चांगली राहण्यासाठी कुबेराला प्रार्थना केली जाते. नोकरी, धंदा, व्यवसाय यातून प्राप्त होणारे धन चिरकाल स्थिर होण्यासाठी कुबेराला प्रार्थना केली जाते आणि त्यानंतर या सर्व पूजेची आरती करून मंत्रपुष्पांजली वाहून साष्टांग नमस्कार करायचा. तसेच आपल्या यमदेवतेचे स्मरण करून दक्षिण दिशेला आवर्जून या दिवशी संध्याकाळी दिवा लावला जातो. कुबेराचा मंत्र अतिशय अजून एक सुंदर मंत्र आहे. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य अधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. फार सुंदर मंत्र आहे. यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्याधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. दिवाळीच्या पर्वातील तिसरा दिवस म्हणजे नरक चतुर्दशी. यावर्षी नरक चतुर्दशीचा दिवस आलेला आहे 20 ऑक्टोबर, वार सोमवार. या दिवशी पहिली आंघोळ म्हणजे अभ्यंग स्नान केलं जातं आणि हा करण्याचा मुहूर्त असतो जो या दिवशी सकाळी असणार आहे पहाटे 5:04 या वेळेत सुरू होतोय आणि हा मुहूर्त अगदी सकाळी 6:57 असणार आहे. या वेळेमध्ये सुगंधी तेल उटणं लावून आंघोळ करून घरातील देवदेवतांची पूजा केली जाते व मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेण्याचा प्रघात आहे. मंडळी, यानंतरचा दिवस म्हणजे आपली दिवाळी, वार मंगळवार 21 ऑक्टोबर. लक्ष्मीपूजनाचा म्हणजेच दीपावलीचा दिवस आणि मुहूर्त असणारे अर्थातच संध्याकाळी 6:08 रात्री 8:38 म्हणजेच 2 तास 30 मिनिटाचा, साधारणतः 2.5 तासाचा हा कालावधी असणार आहे. तसेच रात्री थोडासा उशिरा रात्री 10:49 ते मध्यरात्री 12:23 आणि त्यानंतर रात्री 1:56 ते उत्तर रात्री पहाटे 5:04 आणि नंतरचा पाचवा दिवस म्हणजे दिवाळीचा पाडवा आणि हा दिवस येतोय कार्तिक शुद्ध प्रतिपदा या तिथीला आणि यावर्षी दीपावली पाडवा आलेला आहे 22 ऑक्टोबर, वार बुधवार. या दिवशी व्यापाराची नवीन सुरुवात करण्याचा प्रघात आहे. व्यापारी मंडळींसाठी हा फार महत्त्वाचा दिवस मानला जातो. काही व्यापारी तर या दिवशी शुभ मुहूर्तावर आपल्या व्यापाराचे पहिले जे गिराईक आहे म्हणजे बोनी जी आहे ते अत्यंत शुभ मानतात आणि म्हणून या दिवशीच्या पहिल्या दुकानात येणाऱ्या गिराईकाला काहीतरी भेट देऊन त्याचा सन्मान सुद्धा केला जातो. ही पहिली विक्रीची जी शुभ वेळ आहे ती सुद्धा वेळ पाहून केला जातो आणि ही शुभ वेळ असणार आहे सकाळी 6:37 ते सकाळी 9:29 अमृत वेळ.
दुकान उघडणं, व्यवसायाची नवीन सुरुवात करणं ह्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. अर्थात त्यानंतर सुद्धा सकाळी 10:55 ते दुपारी 12:21 ही सुद्धा या दिवसातली शुभ वेळ आहे. म्हणजे या दिवशी नेहमीप्रमाणे देवाची, आपल्या वजन काट्याची, गल्ल्याची पूजा केली जाते, तिजोरीची पूजा केली जाते. अगदी साध्या पद्धतीने हळदी कुंकू फुलं वाहून, दिवा लावून आणि एखादं देवीचं स्तोत्र येत असेल तर त्यामध्ये अतिशय सुंदर स्तोत्र आहेच महालक्ष्मी अष्टक, आवर्जून 11 वेळा किंवा 16 वेळा पठण करावे किंवा ओम श्रीम नमः हा लक्ष्मीचा मंत्र एक माळ अवश्य पठण करावा. तसेच या पाडव्याच्या दिवशी लग्न झालेल्या ज्या आपल्या बायका आहेत त्या आपल्या पतीला ओवाळतात, त्याला औक्षण करतात आणि त्यासाठी सुद्धा आत्ता जो आपण मुहूर्त सांगितला तो मुहूर्ताची वेळ शुभ आहे, अवश्य पाळू शकता. मंडळी, ही होती दिवाळीच्या महत्त्वाच्या 5 दिवसांची माहिती. मंडळी, या श्रावण महिन्यात व कोजागिरीच्या शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेली विविध रुद्राक्ष, स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सरस्वती यंत्र, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कुबेर यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र या गोष्टीसुद्धा आपल्याला मागवायच्या असतील तर आधी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 9892156163 हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. यावर आपण व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे मंत्र आणि स्तोत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या याच संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा ग्रंथ परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला 151 रुपये. तर अष्टोत्तर शतनामावली यामध्ये 24 देवदेवता आणि ग्रहांचे 108 नावांचं संकलन केलेलं हे पुस्तक हे सुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, दरवर्षी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने नृसिंहवाडी या ठिकाणी आध्यात्मिक कार्यक्रमाचा 3 दिवसाचं भरगच्च कार्यक्रम असलेलं आयोजन केलं जातं. याही वर्षी हा कार्यक्रम जानेवारीच्या 9, 10, 11 या तारखांना असणार आहे. नवीन वर्षाच्या या शुभ पर्वावर आपल्याला सुद्धा यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याविषयीचा विस्तृत माहितीचा व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. आपल्याला नावनोंदणी करायची असेल, चौकशी करायची असेल तर अर्थात आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, संपूर्ण माहिती पाठवली जाईल. 9892156163. तर मंडळी, असा हा दिवाळीचा गोड सण आपल्याही आयुष्यामध्ये गोडवा, समृद्धी, धनधान्याची लयलूट घेऊन येऊ हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कळा विलोबाय असावा. धन्यवाद.